नमस्कार, आज आपण बनवणार आहोत डिंकाचे लाडू. त्याच्यासाठी हे घेतलं आहे अडीचशे ग्राम खोबरं, शंभर ग्रॅम खारीक, डींक शंभर ग्रॅम, पंधरा ग्रॅम खसखस, पाव किलो तूप, दीडशे ग्राम गव्हाचं पीठ. हे सगळे काजू, मनुका, पिस्ता आणि अंजीर एकत्र घेतलेले आहेत पस्तीस ग्रॅम. हा गूळ आहे तीनशे ग्राम आणि ही आहे मुगाची डाळ दीडशे ग्राम. हे आता सगळं सामान आपण व्यवस्थित भाजून घेऊन त्याचे लाडू बनवायचे आहेत. डाळ भाजून होत आलेली आहे, थोडीशी अजून खरपूस करायची, मग डाळ ही झाली आहे. ही भाजलेली डाळ आपण आता थंड करायला परातीत काढून घेऊया. डाळ परातीत काढलेली आहे थंड करण्यासाठी, गरम आहे ही डाळ. आता घेऊया आपण सुकं खोबरं. हे पण चांगलं खरपूस भाजून घ्यायचं आहे आणि मिक्सरमध्ये बारीक करून घ्यायचं आहे. खोबरं पण व्यवस्थित भाजून झालेलं आहे. थोडंसं खरपूसच भाजायचं, म्हणजे जे मोठं खोबरं आहे ते पण व्यवस्थित भाजलं जातं. आता कढईमध्ये थोडं तूप घ्यायचं आहे, दोन चमचे, आणि या तुपामध्ये डींक तळून काढायचं आहे. एक खडा टाकून बघायचा आहे डिंकाचा, फुलतोय का तो. हा बघा, तूप छान तापलेला आहे. आता आपण थोडा थोडा डींक तळून घेऊया.
हा हलवत राहावा लागतो असा डींक. डींक छान भाजलाय बघा. डींक जर नाही भाजला चांगला तर हा दाताला चिकटतो, त्याच्यामुळे डींक हा चांगला भाजून घ्यायचा. हा बघा, त्या डिंकाला खोबऱ्याबरोबर बारीक करून घ्यायचा, म्हणजे जास्त असं तूप मिक्सरच्या भांड्याला लागत नाही. जर डींक हा बारीक करून घेतला तर दाताखाली आल्यावर तो छान लागतो, म्हणून हा थोडासा बारीक करून घ्यायचा मिक्सरमध्ये खोबऱ्यासोबत. आपण अशा प्रकारे हा सगळा डींक भाजून घेऊया. आता इथे डींक हा तळून झालेला आहे. आता या तुपामध्येच आपण ड्रायफ्रूट टाकूया. हे ड्रायफ्रूट चांगले फ्राय करून घ्यायचे. हे भाजून होत आले. थोडासा काजूचा कलर हा लालसर झाला, किंचितसा काजूचा कलर बदलला की हे सगळं काढून घ्यायचं आहे. आता आपण यात खारीक भाजून घेऊया.
खारीक व्यवस्थित असे फुलेपर्यंत भाजून घ्यायचे. खारीकचा कलर थोडा चेंज होतो, जे एकदम ड्राय ड्राय वाटते ते थोडीशी फुलल्यासारखी दिसते खारीक भाजल्यावर. ती चांगली आपल्याला अशी भाजून घ्यायची आहे. बघा, थोडासा कलर चेंज होतो खारीकचा. आता खारीकसुद्धा भाजत आली आहे व्यवस्थित. हे बघा, आता यातच आपण टाकायचा खसखस आणि पुन्हा पाच मिनटं व्यवस्थित हे भाजून घ्यायचं. खसखस आणि खारीक हे व्यवस्थित भाजलेली आहे. त्याला आता आपण डिशमध्ये काढून घेऊया. खसखस आणि खारीक डिशमध्ये काढली आहे. आता यात आपण गव्हाचं पीठ भाजून घेऊया. गव्हाचं पीठ अगोदर ड्राय भाजून घ्यायचं आहे असंच थोडं मंद आचेवर, आणि नंतर त्यात एक एक चमचा तूप ॲड करायचं, म्हणजे ते व्यवस्थित भाजलं जातं. जे आपण खोबरं, ड्रायफ्रूट आणि डींक भाजून घेतलेला आहे तो एकत्र करून मी असा थंड व्हायला ठेवला आहे. हा थंड झाल्यावर आपण मिक्सरमधून काढूया. गव्हाचं पीठ थोडं गरम झालं आहे. आता ह्यात आपण तूप ॲड करूया.
अगोदरच जास्त तूप ॲड करायचं नाही आहे, थोडं थोडं मिळून तूप ॲड करत जायचं आहे आता यात, कारण डींक भाजताना त्याला तूप जास्त लागलं आहे. हे चांगलं असं तांबूस कलर येईपर्यंत भाजून घ्यायचं आहे. हे गव्हाचं पीठ ऑलमोस्ट असं भाजत आलेलं आहे. त्यात आपण जी पहिली मुगाची डाळ घेतलेली भाजून ते मिक्सरला लावून घेतलेलं पीठ आहे ते यात मिक्स करूया आणि तेही चांगलं भाजून घेऊया. हे गहू आणि मुगाचं पीठ चांगलं भाजलं आहे मूग डाळीचं, छान असा त्यांना सोनेरी कलर आलाय. आता हे आपण एका बाउलमध्ये काढून घेऊया. आता हे जे खोबरं, ड्रायफ्रूट आणि डींक एकत्र करून आपण घेतलेला तो मिक्सरमधून वाटून घेऊया. थोडासा जाडसर ठेवायचा आहे. आता हे मिक्सरला सगळं लावलेलं आहे, बारीक झालेलं आहे. आता हे आपण एका बाउलमध्ये काढायचं आहे. आता ह्याच कढईत आपल्याला हा गूळ वितळून घ्यायचा आहे. थोडंसं तूप टाकायचं आहे त्यात. इथे मी तीनशे ग्रॅम हा गूळ घेतलेला आहे. हा फक्त वितळून घ्यायचा आहे गूळ चांगला. म्हणजे ऑलमोस्ट हे गूळ आता वितळत आलं आहे, थोडेसे खडे आहेत.
आता हे गूळ वितळलेलं आहे बघा, आम्ही काळा गूळ घेतलाय. आता हा गूळ आपण जे मिश्रण केलं आहे याचे इथे मिक्स त्यात घालूया. यात गुळास वितळलेला गूळ ओतून घेतलाय. यात आपण आता टाकूया एक चमचा सुंठ पावडर आणि एक चमचा वेलची पावडर. आता हे चांगलं मिक्स करून घ्यायचे आणि लाडू बनवायचे. हे आता थंड होत आलंय. थोडंसं कोमट असतानाच याचे लाडू बांधायचे. आपण याचे छोटे छोटेच लाडू बनवायचे आहेत आणि हे डिंकाचे लाडू आहेत बघा, सुंदर असे लाडू आपण बनवून घेऊयात. लाडू बनवून झालेले आहेत. वजनी प्रमाण बघितलं तर एक दोनशे एकवीस म्हणजे एक किलो दोनशे एकवीस ग्राम आहे. आणि जर काउंट केले लाडू तर हे सत्तेचाळीस लाडू झालेले आहेत. तुम्हालाही जर असं ऑर्डर द्यायची असेल तर मला नक्की कमेंटमध्ये सांगा.